आरळा कुस्ती मैदानात पैलवान सतपाल सोनटक्केची बाजी, प्रशांत जगतापवर मिळवला विजय. आरळा तालुका शिराळा येथील श्री घोडावली बनशंकरी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य कुस्ती मैदानात पैलवानांनी आपल्या कौशल्याने कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडले. प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान सतपाल सोनटक्के अकलूज याने पैलवान प्रशांत जगताप इचलकरंजी यास एकेरी पट डावावर चितपट करत प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांकाच्या कुस्ती पैलवान श्रीमंत भोसले इचलकरंजी याने पैलवान विक्रम घोरपडेवर घुटना डावावर विजय मिळवला. तृतीय क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान रोहन रंडे याने पोकळ घिस्सा डावावर पैलवान अमर पाटीलला पराभूत केले, तर पैलवान दत्ता बानकर व पैलवान प्रसाद सासने यांची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. यात्रा कमिटीने यंदा कुस्ती मैदानाच्या लाईव्ह प्रक्षेपणावर बंदी घातली होती. घरबसल्या कुस्ती पाहता येणार नसल्याने कुस्तीप्रेमींनी मैदानात विक्रमी गर्दी केलेली होती. कमिटीच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मैदानाचे उद्घाटन आरळा ग्रामपंचायत, वाडी वस्ती ग्रामस्थ व यात्रा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते झाले. यावेळी मान्यवर व कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.